नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत खायला एकदम रबडीसारखी लागणारी शेवई खीरची recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर ही शेवई खीरची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. sevai kheer बनवण्यासाठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून गॅसचा मीडियम फ्लेम करून कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड करायचं. तूप हलकंसं गरम झाल्यावर त्यामध्ये चार चमचे मनुके, चार चमचे चारोळी ॲड करायची. त्यानंतर दोन चमचे खसखस ॲड करायची. खसखस ॲड केल्यानंतर यामध्ये बारीक केलेले काजू, बदाम, पिस्ता ॲड करायचा. काजू, बदाम, पिस्ता सुरीने एकदम बारीक करण्यापेक्षा हे सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरला थोडेसे बारीक करून यामध्ये ॲड करू शकता. बारीक केलेले ड्रायफ्रूट्स ॲड केल्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करून आता हे सर्व फ्राय करून घेऊया. तुपामध्ये हे सर्व हलकंसं फ्राय झाल्यानंतर आता यामध्ये मी एक वाटी ओल्या नारळाचा खीस ॲड करणार आहे. ओल्या नारळाचा खीस यामध्ये भाजून झाल्यानंतर एक वाटी खवा घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. एक वाटी ओल्या नारळाचा खीस आणि एक वाटी खवा हे दोन्ही ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर यामध्ये नाही टाकलं तरी देखील चालेल, पण जर यामध्ये खवा ॲड केला तर kheer एकदम घट्ट होते आणि खिरीचा फ्लेवर छान रबडीसारखा होतो. एक वाटी खवा ॲड केल्यानंतर तो चांगला मिक्स करून घ्यायचा. खवा लवकर मेल्ट होऊन मिक्स होण्यासाठी इथे मी एक वाटी गरम केलेलं दूध घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करून मिक्स करून घ्यायचं. आता ॲड केलेलं गरम दूध आणि खव्याचा एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. खवा चांगला मेल्ट होईपर्यंत चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा जर अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे चार ते पाच मिनिट खवा सतत मिक्स केल्यानंतर चांगला मेल्ट होतो. त्यानंतर यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेवया ॲड करायच्या. या शेवया भाजलेल्या असल्यामुळे मी तुपामध्ये भाजून घेतलेल्या नाहीत. तुम्ही जर भाजलेल्या शेवया नसेल घेतल्या तर तुपामध्ये सर्वात आधी भाजून घ्या. शेवया खव्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर इथे मी एक लिटर दूध गरम करून ठेवलेलं होतं ते यामध्ये ॲड करणार आहे. एक लिटर दूध आधीच गरम करून ठेवल्यामुळे त्याला चांगली मलाई देखील आलेली आहे. आता हे पूर्ण दूध यामध्ये ॲड करणार आहे. तुम्हाला जर अर्धा लिटर दुधाची kheer बनवायची असेल तर ज्यावेळेस शेवया ॲड केल्या त्यावेळेस एक ग्लास गरम पाणी ॲड करून सुरुवातीला शेवया शिजवून घ्यायच्या, नंतरून अर्धा लिटर गरम केलेलं दूध ॲड करायचं. आता दुधामध्ये कोणत्याही गाठी होऊ न देता दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर ॲड करायची आहे. इथे मी दीड वाटी साखर ॲड केलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर ॲड केल्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचं. कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये किंचितसं मीठ ॲड केल्यानंतर साखरेचं प्रमाण त्यामध्ये बॅलन्स होतं. दुधामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवून खिरीला उकळी येऊ द्यायची. कढईवर झाकण ठेवल्यानंतर साधारण तीन ते चार मिनिटात खिरीला उकळी येते. अशा प्रकारे खिरीला चांगली उकळी आल्यानंतर आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर ॲड करायची.
एक चमचा विलायची पावडर ॲड केल्यानंतर खिरीमध्ये विलायची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला खिरीमध्ये विलायची पावडर ॲड न करता खिरीला उकळी आल्यानंतरून त्यामध्ये एक चमचा विलायची पावडर ॲड करायची, त्यामुळे खिरीमध्ये विलायची फ्लेवर जास्त वेळ राहतो. आता सर्वात शेवटी खिरीमध्ये थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आणि ते खिरीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. खीरमध्ये जायफळ टाकायचं ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ॲड करा, नाहीतर एक चमचा विलायची पावडर ॲड केली तरी देखील चालेल. अशा प्रकारे चवीला एकदम रबडीसारखी लागणारी teasty kheer तयार आहे. तुम्ही सुद्धा ही खीरची recipe नक्की करून पहा आणि कमेंट करून कळवायला विसरू नका recipe कशी झाली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.